छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, बारा जुलै एकोणीसशे एकसष्ट साली पानशेत धरण हे फुटले व पुण्यामध्ये आलेल्या पुरामध्ये हजारो कुटुंब ही बेघर झाली. अशा प्रक अशा सर्व पूरग्रस्त नागरिकांना पुण्यामध्ये विविध ठिकाणी पुनर्वसन करण्यात आले. त्यावेळेला माझ्या छत्रपती शिवाजीनगर मतदारसंघामध्ये पूरग्रस्त नागरिकांना GOKHALE NAGAR परिसरामध्ये म्हाडाच्या वतीने साडेतीनशे स्क्वेअर फुटाचे घर राहण्यास दिले. शासनाने राज्य शासनाने एकोणीसशे ब्याण्णव ते एकोणीसशे सत्त्याण्णव या काळामध्ये ही सर्व घरे नागरिकांना मालकी हक्काची सुद्धा करून दिली व सवलतीच्या दरामध्ये मिळकत कर लागू सुद्धा केले. अध्यक्ष महोदय, चाळीस ते पन्नास वर्षानंतर कुटुंबामध्ये वाढ झाली आणि एका कुटुंबाला राहण्यासाठी राहण्याच्या उद्देशाने दिलेली घरे अपुरी पडू लागली. पूरग्रस्त वसाहतीमध्ये बांधकामासाठी त्यावेळेला कुठलंही शासनाचं धोरण नव्हतं आणि त्यामुळं गरजेपोटी नागरिकांना विनापरवाना त्यावर बांधकामे करावी लागली.
प्रश्न विचारा, प्रश्न विचारा, प्रश्न विचारा,
एक दोन मिनिटं अध्यक्ष, दोनच मिनिटं. त्यामुळे बांधकामे करावी लागली. दोन हजार आठ मध्ये पहिल्यांदा या संदर्भात शासन निर्णय झाला आणि अलीकडच्या काळामध्ये शासन निर्णय अनुसार पुणे महानगरपालिकेच्या वतीने अन्यायकारक असा दंड लावण्यात आला. अध्यक्ष महोदय, सहाशे स्क्वेअर फूट समजा वाढीव बांधकाम असेल, म्हणजे अधिकृत बांधकामावरती वाढीव बांधकाम सहाशे स्क्वेअर फूट असेल तर चालू रेडी रेकनर प्रमाणे एक पट कर असा दंड, सहाशे ते हजार स्क्वेअर फूट असेल तर वाढीव बांधकामावरती दीडपट कर, हजार स्क्वेअर फुटापेक्षा जास्त असेल तर तीन पट कर, आणि समजा हा कर नाही भरला तर दोन टक्के व्याज महिन्याला. अध्यक्ष महोदय, सर्वप्रथम ही अधिकृत घर आहेत आणि अधिकृत घरांवरती समजा आपण बांधकाम धोरण नसल्यामुळे केलं, त्यामुळे त्यांना त्या अनधिकृत चष्म्याने पाहू नये ही माझी शासनाला विनंती आहे. आणि त्यामुळे आणि परत इथे सगळी राहणारी कुटुंब ही असंघटित क्षेत्रात काम करतात अध्यक्ष महोदय, आणि त्यांना कर्ज काढून ही बांधकामे केली आहेत.
प्रश्न विचारा, प्रश्न विचारा.
एकच मिनिट, आलो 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 करतो. भविष्यात बांधकाम कर हा माफ होईल, त्यामुळे मूळ कर कराची पण भरणा होत नाहीये आणि कर भरण्याच्या संदर्भात कुटुंबांमध्ये वादविवाद हो, होऊ लागलेत. अध्यक्ष महोदय, सुमारे दोन हजार लोकांना ह्याचा आर्थिक संकटाला सामोरे जावं लागते.
लाईट लागलाय ना, लाईट
माजी अध्यक्ष महोदय, शासनाने तीन स्पेसिफिक प्रश्न आहेत मंत्री महोदयांना की शासनाने पूरग्रस्त नागरिकांसाठी एक स्वतंत्र धोरण ठरवणार ठरवणं गरजेचं आहे, तर मंत्री महोदय आपण ह्याचं स्वतंत्र धोरण ठरवणार का? जोपर्यंत हे धोरण ठरत नाही तोपर्यंत सवलतीच्या दराने किंवा जे आता चालू आहे अधिकृत बांधकामावरती जो दर लावला जातो तोच दर प्रमाणे मिळकत कर आकारला जाणार का?
हम्म कोण आहे हे नाही. मग आता नऊ नंबरची घेऊन टाकू नये त्यांना, दहा नंबरची घेऊन, अकरा नंबर, एक मिनिट,
आणि मिळकत मिळकतीवरती जो आतापर्यंत वाढीव कर व त्याच्यावरती जो व्याज लावण्यात आलाय अध्यक्ष महोदय, तो शासन रद्द करणार का?
अकरा नंबरची घेऊन टाकू म्हणजे त्यांचा विषय संपून.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य सिद्धार्थजी शिरोळे साहेबांनी अतिशय महत्त्वाच्या गोष्टीकडे लक्ष वेधलेलं आहे. त्यांच्या मतदारसंघातील गोखले नगरला जे पूरग्रस्तांचं पुनर्वसन केलेलं होतं त्या संदर्भातली ही लक्षवेधी आहे. आणि यासाठी मला असं वाटतं की एक धोरण बनवणं गरजेचं आहे, ज्याची आपण मागणी केलेली आहे. ते धोरण आपण बनवण्यासाठी तातडीनं समितीची घोषणा करू. त्याच्यामध्ये समितीमध्ये उच्चस्तरीय सगळे अधिकारी घेऊ. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट त्यांनी सांगितली की जे निवासी भाग जो आहे जिथे लोक राहत आहेत त्या संदर्भातली प्रामुख्यानं महत्त्वाची लक्षवेधी आहे. आणि म्हणून त्याच्यामध्ये आता प्रचलित जो टॅक्स घेतला जातोय तोच टॅक्स घेण्याच्या सूचना दिल्या जातील. धोरण निश्चित होईपर्यंत या संपूर्ण बाकीच्या वाढीव टॅक्सेशनला स्थगिती दिली जाईल, परंतु हा जो विषय आहे तो फक्त निवासी बांधकामासाठीच मर्यादित राहील.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.